आज स्वतः शिंदे साहेबांनी निर्णय घेतला, बहिणींना दीड हजाराची ओवाळणी डायरेक्ट एकवीसशे रुपये करणार.
एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन आम्ही दिलं होतं, जे बोललो ते पूर्ण करणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलंय.
लाडकी बहीण योजना ही आम्ही पंधराशे रुपयांनी सुरू केली, तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दिले जातील. हे
महिलांचं आधार कार्ड व्यवस्थितपणे बँक खात्याला लिंक आहे त्या महिलांना एकवीसशे रुपये येणार आहेत. लाडक्या बहिणींचा हप्ता आता वाढून एकवीसशे रुपये झालाय, त्यामुळे बहिणींना आता दोन कागदपत्र जमा करावी लागणार आहेत. आता दोन कागदपत्र बहिणींकडून मागवले जात आहेत. आता हप्ता एकवीसशे रुपये प्रमाणे असल्यामुळे दोन कागदपत्र बहिणीला अर्जंट जमा करावे लागतील. हे दोन कागदपत्र दिले नाही तर बहिणींचे मागचे पैसे जमा होणार, पुढचे पैसे बंद होऊन बहिणींना दंड होणार. हे कागदपत्र कुठून आणायचे, कुठे जमा करायचे, दोन मिनिटात लगेच पहा. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री लाडके देवाभाऊ यांनी देखील सांगितलंय की आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत.
आम्ही घोषित करू की पुढच्या महिन्यापासून एकवीसशे, त्या महिन्यापासून देऊ.
वीस जिल्ह्यांची यादी फायनल, एक कोटी पस्तीस लाख अर्ज छाननीमध्ये मंजूर झाले. व हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही. एप्रिलचा म्हणजेच दहावा हप्ता आता सरसगट मिळणार नाही, त्यासाठी आता वेगळे नियम लावण्यात आलेले आहे. एप्रिलच्या हप्त्याची सुरुवात झाली आहे, पण बहिणींचे दादा म्हणजेच अजित दादा यांनी देखील वादा करून टाकलाय.
लाडक्या बहिणींनो, आपण पैसे देतोय.
राज्यातील महिला आज खुश झाल्यात. पंधराशे रुपयाचा हप्ता वाढून एकवीसशे रुपये झालाय. ज्या बहिणी हे दोन कागदपत्र जमा करतील त्यांना अर्जंटमध्ये एकवीसशे रुपये जमा केले जाणार आहेत. पण दहावा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही. दहाव्या हप्त्या निवडक महिलांना मिळणार. दहाव्या हप्त्यासाठी काही अटी ठेवण्यात आल्या आहेत. तर काही महिलांना इथून पुढे फक्त पाचशे रुपये मिळणार आहेत. दर महिना पाचशे रुपये मिळणार आहेत. हा नियम नेमकं काय आहे, कोणत्या बहिणीला एकवीसशे आणि कोणाला पाचशे मिळणार, लक्षपूर्वक पहा. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यापैकी वीस जिल्ह्यामध्ये एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आणि आठशे तीस रुपये अधिक पंचवीस हजार रुपये अनुदान सोडण्यात आलेलं आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी जिल्ह्यांची नावे सांगितलेली आहेत.
बुलढाणा, खामगाव, अमरावती, यवतमाळ, वर्धा.
थेट मुख्यमंत्र्यांनी जिल्ह्यांची नावे वाचून दाखवलेली आहेत. पुढे जिल्ह्यांची यादी सांगेल त्या जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का लगेच पाहून घ्या की एप्रिल महिन्याचे वीस जिल्ह्यातील महिलांची यादी फायनल, दहावा हप्ता एकवीसशे रुपये प्रमाणे येणार आहे. सोबत गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये जमा करण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिला की ज्या बहिणीला एकवीसशे रुपये पाहिजे आहेत त्यांनी दोन कागदपत्र जमा करणं गरजेचं आहे. हे जर कागदपत्र जमा केले नाही तर मागचे पैसे वसूल होऊन पुढे दंड होऊ शकतो. त्याचबरोबर आता बहिणीला मेसेज येत नाही, कारण की बँक खात्याचं आधार कार्ड व्यवस्थित लिंक करून घ्यायचं आहे. तुम्ही आधी जरी केलं असेल तरी देखील तुम्हाला चेक करावं लागेल, अन्यथा एकवीसशे रुपये येणार नाही, कदाचित तुमचं नाव यादीमधून रद्द होणार आहे. आता ज्या बहिणीला अजूनही मेसेज आला नाही त्यांनी नेमकं काय चेक करायचं आहे, नुसती मेसेजची वाट पाहायची नाही. बँकेकडून एक सूचना महिलांना आली आहे, आधार लिंकिंग व्यवस्थित नसल्यामुळे मेसेज येत नाही. मेसेज आला नसेल तर बँकांनी बँकानुसार एक यादी आणि मोबाईल नंबर दिलेले आहेत. आज कोणत्या दहा जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येतील?
त्यानंतर कोणते दोन कागदपत्र एकवीसशे रुपयासाठी लागणार आहे, ते कुठून काढायचे आणि कुठे जमा करायचे हे सांगण्यात येणार आहे. आणि त्यानंतर बँकेचे मेसेज येत नसतील तर कुठे कॉल करायचा आणि आधार लिंकिंग व्यवस्थित आहे की नाही ते कसं चेक करायचं, अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर आजचा व्हिडिओ असणार आहे. सगळ्यात आधी आपण यादी पाहतोय जिल्ह्यांची की कोणत्या दहा जिल्ह्यात आज पैसे येणार आहे. त्यानंतर मेसेज आला नसेल तर काय करायचं. पहा, महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यापैकी जे सहा विभाग आहेत तर सहा विभागामधून शेवटच्या दहा जिल्ह्यांची निवड केलेली आहे. दोन कागदपत्र आता एकवीसशे रुपयासाठी लागणार आहे. बहिणीला मेसेज येत नसेल तर एक काम अर्जंट करायचं आहे. पहा, यादी बँकांना पाठवलेली आहे. पंधराशे रुपये प्रमाणे तीन हप्त्याचे फेब्रुवारी, मार्च, जानेवारी तीनही हप्त्याचे पैसे तुम्हाला आज जमा होतील, पण तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासाठी दोन कागदपत्र लागणार. पहा, एकूण छत्तीस जिल्ह्यापैकी दोन कोटी चाळीस लाख महिलांसाठी मार्चच्या जानेवारी, फेब्रुवारी, मार्चचा शेवटचा टप्पा सुरू केलाय, कारण की एप्रिलच्या हप्त्याचे एकवीसशे त्यासाठी दोन कागदपत्र लागणार आहे. पहा, आता तुमच्या जिल्ह्याचं नाव जर यादीत आलं आणि चोवीस तासात जर पैसे आले नाही तर तुम्हाला अर्जंटमध्ये एक गोष्ट चेक करावं लागणार, तुमचं आधार लिंकिंग चेक करावं लागणार, बँकेने नंबर दिले त्या नंबरला कॉल करावा लागणार. आता सर्वांना ठाऊक आहे सहा प्रशासकीय विभाग आहे, ज्यामध्ये पहा पुणे विभाग, नाशिक विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, त्याचबरोबर कोकण विभाग, नागपूर विभाग. तर प्रत्येक जिल्ह्यातून एक ते दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. काही जिल्हे आता पुणे विभागातून जर बघितलं तर सातारा आणि सांगलीची निवड करण्यात आली आहे. पण एकवीसशे साठी दोन कागदपत्र मात्र तुम्हाला प्रत्येक विभागात काढावं लागतील. कुठून काढायचे आणि कसे मिळणार संपूर्ण सविस्तर पहा. नाशिक विभागामध्ये जर बघितलं तर पाच जिल्हे येतात, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर. त्यामध्ये नंदुरबार आणि जळगावची त्या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. दोन जिल्हे नाशिक विभागातून घेतलेले आहे. शेवटचे जिल्हे असणार आहे नागपूरमध्ये नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. तर यापैकी भंडारा आणि नागपूरची निवड झालेली आहे. उर्वरित चार जिल्ह्यांना त्या ठिकाणी पैसे वाटप झालेले आहे. त्यानंतर कोकणातील मुंबई शहर आणि मुंबई उपनगरचा त्या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये हिंगोली आणि बीडचा समावेश आहे. तर अमरावती विभागात फक्त बुलढाणा जिल्हा घेण्यात आला आहे. आता पहा, या जिल्ह्यात पैसे येणार एकवीसशे रुपयासाठी दोन कागदपत्र आता लागणार आहे. आता पहा, ज्या बहिणीला अजून मेसेज आला नाही, ज्या बहिणींचा मेसेज अजून आला नाही त्यांनी वाट पाहू नका, कारण की बँकाने एक विशेष यादी दिली आहे, लक्षपूर्वक बघायची आहे यादी. आता पहा, युनियन बँकेसाठी जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर एक नंबर आहे पहा, ब्याण्णव तेवीस डबल झिरो पंच्याऐंशी शहाऐंशी या नंबरला मिस कॉल देऊन माहिती घ्या. पुढची बँक आहे पंजाब अँड सिंध बँक, सत्तर एकोणचाळीस झिरो तीन एकावन्न छप्पन्न या नंबरला कॉल करून हे करा. युको बँक, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. युको बँक असेल तर अठराशे एकशे तीन एक झिरो एक तेवीस या नंबरला मिस कॉल द्यायचा आहे, तुम्हाला बॅलन्स समजणार आहे. कोटक महिंद्रा बँक अठराशे सत्तावीस चाळीस एकशे दहा नंबरला मिस कॉल द्या, बॅलन्स समजून घ्या. Punjab national bank P N B अठराशे एकशे ऐंशी बावीस तेवीस नंबरला मिस कॉल द्या. आता पहा, तुमचं बँकेचं कोणत्या खातं आहे. ओडिसा ब्रॅ ग्रामीण बँक ऐंशी श दहा दहा सहासष्ट शहाऐंशी, बँक ऑफ बडोदा पहा चौऱ्याऐंशी अडुसष्ट डबल झिरो अकरा बावीस, इंडिया पोस्ट पेमेंट बँक असेल तर सत्याहत्तर नव्याण्णव झिरो दोन पंचवीस झिरो नऊ या नंबरला मिस कॉल द्यायचा आहे.
पुढे आहे पहा इंडियन बँक. इंडियन बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुमचं शहाण्णव सत्याहत्तर त्रेसष्ट तीन तीन शून्य तर या नंबरला मिस कॉल द्यायचा आहे. कोणती दोन कागदपत्र लागणार आहे याआधी तुमचं या बँकेत खातं असेल तर कमेंट करा, दुसऱ्या बँकेत खातं असेल तरी कमेंट करा, त्याचा मोबाईल नंबर आम्ही तुम्हाला सांगू. S B I State Bank of इंडियामध्ये जर तुमचं खातं असेल तर ब्याण्णव तेवीस शहात्तर सहासष्ट सहासष्ट या नंबरला कॉल करून मिस कॉल द्यायचा आहे. त्यानंतर पुढे आहे पहा Indian Overseas Bank I O B, यामध्ये ब्याण्णव एकोणनव्वद बावीस वीस एकोणतीस. त्याचबरोबर I D B I bank असेल तर अठराशे बावीस दहा सत्तर या नंबरला मिस कॉल देऊन माहिती घ्यायची आहे. आता पहा, ज्या बहिणींचं आधार लिंकिंग प्रॉपर झालेलं नाही, आधार लिंकिंग व्यवस्थित झालेलं नाही, त्यांनी आधार लिंकिंग एकदा चेक करून घ्यायचं. आधार लिंकिंग कसं चेक करून घ्यायचं? मोबाईलवर दोन मिनिटाच्या आत, कारण की एप्रिलच्या हप्त्यासाठी आधार लिंकिंग आता खूप जरुरीचं झालेलं आहे. आधार लिंकिंग नसेल तर तुमचा हप्ता विसरा, आधार लिंकिंगची खूप गरज आता पडणार आहे. आधार लिंकिंग जर नसेल तर खूप मोठा प्रॉब्लेम तुमचा होऊ शकतो. आधार लिंकिंग कसं चेक करायचं, त्याआधी कोणती दोन कागदपत्र लागतील? एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळवण्यासाठी दोन कागदपत्रांची मागणी आता केली जात आहे. कोणते दोन कागदपत्र तुम्हाला लागणार आहे? आता लक्षपूर्वक ऐका, सगळ्यात महत्त्वाचे दोन कागदपत्र जे आहेत तर एक असतं तुमचं रेशन कार्ड. आता लक्षपूर्वक ऐका, रेशन कार्ड हे लाडकी बहीण योजनेसाठी सर्वात महत्त्वाचं कागदपत्र मानलं गेलेलं आहे. रेशन कार्ड जर तुमच्याकडे पिवळं आणि केशरी नसेल तर तुम्हाला एक कागदपत्र लागेल, ते म्हणजे लागेल उत्पन्नाचा दाखला. सरकार म्हणतंय अडीच लाखाच्या आत ज्या बहिणींचं उत्पन्न आहे त्यांनाच आम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ देणार आणि ज्यांचं वर आहे त्यांना देणार नाही. तर त्या म्हणण्यानुसार आता तुमचा लाभ बंद होईल जर तुम्ही हे जर हे केलं नाही तर, जर तुम्ही रेशन कार्ड अपडेट केलं नाही, रेशन कार्डची के वाय सी केली नाही आणि जर पांढरं रेशन कार्ड असेल तर तुमच्याकडे अडीच लाखाच्या आत हे असलेला पुरावा म्हणजेच उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे. दुसरं डॉक्युमेंट आहे पहा आधार कार्ड. आता आधार कार्ड तुम्ही म्हणाल प्रत्येकाकडे आहे, पण आधार कार्डचा एक नियम आलाय की प्रत्येक दहा वर्षानंतर तुम्ही तुमचं नाव, तुमची जन्मतारीख किंवा ज्या सर्व गोष्टी, तुमचा फोटो असेल, तुमचे बायोमेट्रिक्स असेल तर ते अपडेट करणं गरजेचं आहे. तुम्ही जर ते अपडेट केले नसतील तर तातडीनं ते अपडेट करून घ्या, कारण की त्याचीही आता ते प्रॉब्लेम होऊ शकतो. बऱ्याचशा महिलांचं बँक खात्यावरचं नाव आणि आधार न याच्यावरचं नाव मॅच होत नाही. नक्की चेक करा, आधार कार्ड आणि बँक पासबुक घेऊन बसा, व्यवस्थित चेक करा. हे पहा, तुम्हाला जरी मार्चचा हप्ता आला असेल तर एप्रिलच्या हप्त्यासाठी आता व्यवस्थितपणे चौकशी सुरू झालेली आहे आणि जर तुम्ही याच्यामध्ये सापडले तर तुमचा खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, कदाचित तुम्हाला दंड होऊ शकतो, मागचे हप्ते त्या ठिकाणी वजा करून घेतले जाऊ शकतात. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही या दोन तीन गोष्टी चेक करायच्या आहेत. आता ज्या बहिणींचं आधार कार्ड व्यवस्थित चेक झालेलं नाही त्यांनी you I D आयच्या वेबसाईटला जाऊन चेक करायचं आहे. ते कसं चेक करायचं याविषयी पुढे व्हिडिओ क्लिप जोडलेली आहे, ती क्लिप पाहून घ्या आणि ते कसं चेक करायचं ते समजून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.